नायगाव तालुक्यातील मौजे घुंगराळा इथं समस्त गावकऱ्यांच्या वतीनं जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये पशु प्रदर्शन आणि कृषी प्रदर्शन, त्याचबरोबर आकर्षक घोड्याचंही प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या सदरच्या विशेष कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी उपस्थिती लावली. त्यावेळी पत्रकारांनी सदरच्या कार्यक्रमात विशेष सत्कार केला. तालुक्यातील श्री क्षेत्र माळ सांकात यात्रेदरम्यान कृषी आणि पशु प्रदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शिक्षण सभापती शिवराज पाटील होटाळकर, नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्यासह राजेश कुंटूरकर साहेब, चेअरमन शुगर कारखाना कुंटूर, बालाजी बच्चेवार माजी जिल्हा परिषद सदस्य बरबडा, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस वसंत पाटील सुगावे आदी यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. नायगाव तालुका अध्यक्ष रवींद्र पाटील भिलवंडे, शिवसेना अध्यक्ष सूर्याजी चाडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य कुंटूर डॉक्टर शिवाजीराव कागडे, नितीन हिवरे, अनिल जोंधळे, GS Khillare, Rashtrawadi काँग्रेसचे शरद पवार गट विश्वनाथ बडुरे, SP Udgire Patil, निरीक्षण देवरे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक रामकृष्ण हरी पाटील कुंटूर आदी मान्यवर तसंच गावातील ज्येष्ठ नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. नायगाव तालुक्यातील घुंगराळा येथील आयोजित केलेल्या कार्यक्रमात यावेळी पत्रकारांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा पत्रकारांच्या वतीनं सत्कार रामप्रसाद चन्नावार, माधव पवार, हनुमंत पवार, हनुमंत चंदकर, शिवाजी पांचाळ यांनी पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचा सत्कार केला. प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, नांदेड, NTV news Marathi.